आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून सौ पूनमताई भगवान तुराई यांनी निवडणूक लढवावी, भाजपा कार्यकर्त्यांची मागणी. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गणातून सर्वसाधारण महिला पदाचे आरक्षण पडल्याने भाजप मित्र पक्षातून वसपेठ येथील सरपंच पूनमताई भगवान तुराई या भाजप मित्र पक्षाचे वतीने निवडणूक लढवावी, अशी मागणी जाडरबोबलाद जिल्हा परिषद भाजपा कार्यकर्तेकडून होत आहे. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटात कायमचा भाजप व मित्र पक्षाचा उमेदवार विजय होत आला आहे. त्यातच आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक म्हणून ग्रामपंचायत सदस्य भगवान तुराई यांचे काम असल्यामुळे वसपेठ येथील सरपंच पूनमताई भगवान तुराई यांनी देखील परिवारासोबत संपूर्ण जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून अनेक गावात गावभेटी करून जनमानसात मिसळून प्रश्न जाणून घेऊन मतदारसंघातील जनतेच्या प्रश्न जाणून घेऊन सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची भूमिका मांडली. त्यामुळे जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून वसपेठ येथील सरपंच पूनमताई भगवान तुराई यांनी जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवावी, अशी मागणी या गटातील भाजप व मित्रपक्षाच्या कार्यकर्तेकडून होत आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.